नमस्कार. नव्या युगातील आव्हाने आणि संधीशी सुसंगत असे सामाजिक न्यायाचे धोरण आणि योजनांची पुनर्रचना करण्यासाठी आयोगाची नेमणूक करा. सत्याग्रह परिसंवादातील विचारवंतांची हाक. खारघर, दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी hydrabad mukti संग्राम लढ्यातील स्वातंत्र्य सैनिक आणि सामाजिक न्यायाच्या चळवळीतील कार्यकर्त्यांनी स्थापन केलेल्या राहुल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सत्याग्रह महाविद्यालय आणि सत्याग्रह अध्यापक महाविद्यालय खारघर, नवी मुंबईच्या वतीने कृत्रिम बुद्धिमत्ता, नवीन शिक्षण युगात सामाजिक न्यायाच्या योजना आणि सुरक्षा पुनर्रचना यावर आज चर्चासत्र डॉक्टर जी. के. डोंगरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली शांताबाई रामराव सभागृह, सेक्टर 7, खारघर, नवी मुंबई येथे सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत संपन्न झाले. चर्चासत्राचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर निधी अग्रवाल यांनी दीपप्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून केले. यावेळी संविधान उद्देशिकेच्या प्रतिज्ञे कार्यक्रमाला प्रारंभ झाला. कार्यक्रमात विशेष अतिथी, प्रमुख पाहुणे आणि निमंत्रितांचे स्वागत सत्याग्रह ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या वनिता सूर्यवंशी यांनी केले. प्राचार्य नेहा राणे, सुजाता भोसले, नेहा कपोटे, प्राध्यापक ललिता यशवंते यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नवीन शिक्षण युगात सामाजिक न्यायाच्या योजनांची पुनर्रचना यातील अनेक पैलूवर विश्लेषणात्मक मांडणी केली. नव्या शिक्षण धोरणातून जागतिक दर्जाचे नागरिक खाजगीकरणातून घडविण्याचा शासनाच्या संकल्पनाची पुनर्विचार आवश्यक आहे, असे मत वक्त्यांनी मांडले. महिला आणि अनुसूचित जाती जमाती याबाबतच्या कायदेशीर तरतुदी आणि वस्तुस्थिती यावर ॲडव्होकेट अजिंक्य शाक्य यांनी आपले विचार मांडले. तर वरिष्ठ पोलीस अधिकारी श्री शैलेश भद्रे यांनी बदलत्या काळातील गुन्ह्याचे स्वरूप आणि त्याची मोडस ऑपरेंडी याबाबत अनेक प्रसंग व्यक्त करून सुरक्षेची कायदेशीर हमीची अंमलबजावणी होण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचे पोलीस प्रशासनात अंतर्भाव झाला पाहिजे. स्वयंसंरक्षण जबाबदारी नागरिकांनी घेतली पाहिजे. खोट्या आणि भावनिक आमिषाला आणि लोभाला निमंत्रण देऊन सुरक्षिततेचा धोका पत्करू नये, असे या वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले. प्राध्यापक ललिता यशवंते यांनी चर्चासत्रात 7 प्रस्ताव पुनर्रचनेबाबत मांडली. त्यापैकी सर्व स्तरावर, सर्व विद्याशाखेत, सर्व संवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत व मुक्त दर्जेदार शिक्षण देऊन विकसित भारताची स्वप्नपूर्ती करावी. शिक्षण क्षेत्रातील कंत्राटीकरण, वेठबिगारी, शिक्षक नेमणुकी धोरण रद्द करावे आदी महत्त्वपूर्ण प्रस्ताव एम. एल. सूर्यवंशी यांनी मांडला. याला परिसंवादात सहभागी झालेल्या प्रतिनिधींनी होकार दिला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जी. के. डोंगरगावकर यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या डिजिटल युगात नवे शिक्षण धोरण आवश्यकच असून या धोरणाशी सुसंगत विद्यमान सामाजिक न्यायाच्या सर्व योजनांची तरतूद याविषयी आपले विचार मांडले. यावेळी प्राध्यापक संगीता जोगदंड यांनी सूत्रसंचालन केले तर प्राध्यापक शिवाजी आमटे यांनी आभार मानले. प्राध्यापक सतीश पवार, मंगल माने, सुंदर वसावे, एन. एल. सूर्यवंशी, भगवान कांबळे, तुकाराम कांबळे, संजय कुमार, प्राध्यापक बी. बी. शिंदे यांच्यासह संस्थेतील विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चर्चा राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
Sorry ass DJ.